नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दहा जून दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयात अनुसूचित जाती जमातीचे अ ब क ड जातीनिहाय वर्गीकरण करण्यासाठी संपूर्ण राज्याला आदेश दिले आहेत. त्या आदेशाचे पालन करण्यासाठी व ते वास्तव्यात उतरण्यासाठी आज सकल मातंग समाजाच्या वतीने लाखोच्या संख्येने आज मातंग समाज आझाद मैदान येथे जन आक्रोश आंदोलन करण्यासाठी एकवटले होते. यावेळी मातंग समाजाच्या विविध संघटनेचे नेते, पदाधिकारी, आमदार, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सरकारच्या वतीने उपस्थित होते व त्यांनी आश्वासन दिले की येत्या पंधरा दिवसात मुख्यमंत्री महोदयांशी सकल मातंग समाजाची बैठक लावून योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे बावनकुळे.
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुम्हाला नवल वाटेल, या देशातलं बिहार हे एकमेव राज्य आहे ज्यांनी गणना केली.
माननीय बावनकुळे साहेबांनी ती भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. जोपर्यंत जोपर्यंत आपण आपला आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत ही लढाई दिवसागणिक क्षणाक्षणाला अधिक तीव्र केल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि सगळ्या नेत्यांना विनंती आहे की आता आपण एकमेकांना आपले स्पर्धक, आपले विरोधक, आपल्या
होऊन जायचं असेल तर महाराष्ट्रातल्या पुरोगामी परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराशिवाय लढा पुढे तुला जाणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय लहुजी, जिंदाबाद.
हे जे व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ सकल मातंग समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. हे कुठल्या एका पक्षाचा कार्यक्रम नसून सर्व पक्षीय लोक, त्यामध्ये सर्व सामाजिक संघटना, सर्व कार्यकर्ते आणि मांगाच्या.
आज आप यहाँ पे किस लिए आए और कहाँ से आए?
मी सांगलीहून आलो आहे. संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि माझी अ, सामाजिक संघटना आहे की जी महाराष्ट्रातील मातंग समाजासाठी काम करते स्पेसिफिक, त्यातली त्यात हिंदू मातंग समाजासाठी काम करते, फकीरा पॅन्थर सेना नावाची. आज आम्ही महाराष्ट्रातील मातंग समाज हा अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे या एका विषयासाठी आम्ही इथं आलो आहे आणि ही मागणी आहे, ही मागणी जो सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलेला आहे.
कैमरे की तरफ देख.
सर्वोच्च न्यायालयानं जो सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे एक ऑगस्ट रोजी, त्या निकालाची अंमलबजावणी ही राज्यांनी करायची आहे. आणि म्हणून आज आम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची राजधानी जी मुंबई आहे या ठिकाणच्या आझाद मैदानावर आपण बघत असाल की हा लाखोचा जनसागर हा एकमेव बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या सामाजिक न्याय हा सर्व घटकांना मिळाला पाहिजे. त्यासाठीची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण.
एक ऑगस्ट एकोणीसशे चो दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की जातीने वर्गीकरण करावं आणि बऱ्याच राज्यांनी या ठिकाणी त्याचं इम्प्लिमेंट केलेलं आहे, परंतु महाराष्ट्र राज्य सरकारनं आत्तापर्यंत केलेलं नाही. परंतु आम्हाला आत्ताच बावनकुळे साहेबांनी सांगितले पंधरा दिवसात ते मुख्यमंत्र्यांबरोबर आमची मिटिंग लावणार आहेत आणि त्या मिटिंगमध्ये काय निष्पन्न होतं आहे ते बघायचं आहे. खऱ्या अर्थानं मातंग समाज हा महाराष्ट्रामध्ये एवढंच सांगतो की या ठिकाणी मातंग समाज हा आता पेटून उठलेला आहे आणि आम्ही हे आरक्षण वर्गीकरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर, कुठल्या कुठल्या राज्यामध्ये हे आंदोलन काढलेलं आहे?
हे संपूर्ण देशामध्ये चालू आहे. बिहारमध्ये त्याची इम्प्लिमेंट झालेली आहे, तमिळनाडूमध्ये झालेली आहे, त तुमच्या तेलंगणामध्ये झालेले आहे, बऱ्याच राज्यांमध्ये झालेले आहे. आता आमच्या महाराष्ट्रात पण लवकरच होईल अशीच या सरकारकडून अपेक्षा आहे.
सर, मागणी पूर्ण नाही झाले तर काय करणार आपण?
आता आमचे ज्येष्ठ आहे सकल मातंग समाजाचे राज्यभर आंदोलन करून ते जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही त्याची कारवाई करू.
संपूर्ण मा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून आज हजारोच्या संख्येने मातंग समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनुसूचित जातीमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण झाले पाहिजे आणि हे वर्गीकरण होत असताना मागास प्रवर्गाला, त्यातल्या मागास समाजांना अधिक न्याय मिळाला पाहिजे ही मागणी आहे. आणि या मागणीला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली आहे. आता केवळ राज्य शासनाने एक समिती गठीत केलेली आहे, त्या समितीचा अहवाल येणे बाकी आहे, तो लवकरात लवकर यावा आणि सव्वीस जून सामाजिक न्याय दिनाच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने या अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण केले पाहिजे. यासाठी या ठिकाणी केवळ मातंग समाज नव्हे तर मातंग समाज, चर्मकार समाज, वाल्मिकी समाज या समाजाचे नेते, आमदार, मंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
महाराष्ट्र सरकार एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी ही मागणी घेऊन आज मातंग समाज आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं यासाठी या आझाद मैदानामध्ये एक ऐतिहासिक या आंदोलनाची नोंद केलेली आहे. आणि खास करून आज या ठिकाणी हा दिवस महत्त्वाचा होता, कारण आज कॅबिनेटची मीटिंग होती आणि कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आजचं मातंग समाजाचं हे आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. पंधरा दिवसात आम्हाला मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग लागणार आहे. या मीटिंगमध्ये अनेक विषय मातंग समाजाचे जे प्रलंबित आहेत, आरक्षणाचं उपवर्गीकरण आहे, आर टीसाठीची भरीव तरतूद आहे, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळासाठी एक हजार कोटीचा निधीची तरतूद करणं असेल किंवा वेगवेगळ्या आमच्या ज्या लहुजी अभ्यास आयोग सभा ज्या शिफारसी आहेत त्या शिफारसींची अंमलबजावणी असेल, ह्या सगळे मार्ग प्रश्न मार्ग लागावेत यासाठी आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बसून या समाजाच्या पदरात काय पडेल या आशेमध्ये आहोत, या अपेक्षेमध्ये आहोत.
मोर्चाबद्दल आपण काय सांगायचं?
हा खरं पाहता सकल समाजाचा मोर्चा आहे आणि या अगोदर दवंडी मोर्चा, जवाबदार आंदोलन हे झालेले आहेत आणि कुठंतरी समाजाला आशा होती की आता हे सरकार आपल्याकडे लक्ष देतं आहे आणि आमचा आर टीचा मुद्दा यांनी मार्गी लावला. त्या पद्धतीनं आरक्षणाच्या मुद्द्यावरती लक्ष घालून समाजाची गेली पंचवीस वर्षाची मागणी याच्यावरती लक्ष घालत या सरकारनं बदर समिती, जे की अनंत बदर नावानं समिती स्थापन केली. परंतु समिती स्थापन केल्या केल्या या सरकारचं काम काय होतं की समितीला गती देण्याचं काम होतं. बरं, गती नाही, संत पद्धतीनं तरी स- समितीचं काम चालू राहायला पाहिजे होतं, परंतु सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून त्याचे पडसाद म्हणजे हा मोर्चा आहे. जोवर आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोवर आम्ही थांबणार नाही, कारण मातंग समाज हा उपेक्षित समाज आहे आणि उपेक्षित असल्यामुळं आम्ही खरं तर मागणाऱ्यांमधली नाही आहेत, आम्ही हिसकावून आणणाऱ्या अवलादी आहेत आणि हिसकावून आणायचं कसं हे आम्हाला माहिती आहे. आमचा इतिहास काढून बघा, आम्ही मागणाऱ्या अवलादी नाहीत, हिसकावून आणणाऱ्या अवलादी आहेत.
जय लहुजी. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना आज स्व जन आक्रोश महाआंदोलन वीस मे दोन हजार पंचवीस मुंबई आझाद मैदान सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. तर या समाजातील ज्या मागण्या आहेत, उप वर्गीकरणाच्या ज्या मागण्या ज्या चालू आहेत, तर त्यासाठी सर्व पक्षीय लोकांनी, जाती धर्मातील लोकांनी आपले मतभेद विसरून जे समाजासाठी एकत्र व्यासपीठ आलं त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. आणि बी जे पीतर्फे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी येऊन मागण्या मान्य करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे तो प्रस्ताव पाठवणार आहेत आणि लवकर लवकर मागण्यांना यश येईल हेच मी ग्वाही देतो. आणि सकल मा-, मातंग समाजाचे अभिनंदन करतो की सर्वांनी एवढ्या उन्हामध्ये सर्व एरियामधून महाराष्ट्रातून प्रत्येकाने आपले काम धंदे सोडून समाजाचा तो आज एक दिवस जो वेळ दिला त्यासाठी सर्वांचे अभिनंदन. जय लहुजी.